आत्ता झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत मी हिंगोली विधानसभेतून निवडणूक लढवली. त्या निवडणुकीत मला केवळ 2300 ते 2500 मतदान मिळालं, जे की मी गेल्या 20 वर्षापासून नगरसेवक आहे. 4 टर्म नगरसेवक आहे, निवडून आलेला आहे, विक्रमी मतानं निवडून आलेलो आहे. वेगवेगळ्या हिंगोली शहराच्या वेगवेगळ्या भागातून निवडणूक लढवून निवडून आलेलो आहे. हिंगोली जिल्ह्यात मनसेच्या अनेक शाखा आहेत. यापूर्वी पंचायत समिती सदस्य होते, याच्यापूर्वी नगरपालिकेत नगरसेवक 2-2 3-3 नगरसेवक होते. शेनगावसारख्या ठिकाणी नगरसेवक होते, पंचायत समिती सदस्य होते. आणि हिंगोलीत मी 4 टर्म नगरसेवक आहे. आणि मला या निवडणुकीत जे मतदान झालं ते की मी नगरपालिकेत वार्डामध्ये मला तेवढं मतदान होतं आहे, त्याच्यापेक्षा 2-2 3-3 4-4 5-5 हजार मतदान मला त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि मी रनिंग नगरसेवक असताना मला मतदान झालेलं आहे, जे की या पूर्ण विधानसभेमध्ये मला मतदान फक्त केवळ 2,500 मतांजवळपासून झालेलं आहे. तर मला हेच सांगायचं आहे की जे मी एका भागात फक्त या विधानसभेच्या एका भागात तेवढं मतदान घेतो, त्याच्यापेक्षा जास्त मतदान घेतो. वेगवेगळ्या भागात मी निवडणूक लढवली, मतदान घेतलेलं आहे की या विधानसभेत अनेक शाखा आहेत, अनेक कार्यकर्ते आहेत, जे की तेवढ्या त्या संख्येनं माझ्यासोबत प्रचार यंत्रणेत ती सर्व मंडळी माझ्यासोबत होती. वेगवेगळ्या भागात मी कॉर्नर सभा घेतल्या, जे की सत्ताधारी किंवा हे विरोधकाकडं त्यांनी त्या प्रचार यंत्रणा पण तशा प्रकारची काही काही राबवली नाही, जे की माझ्या प्रत्येक कॉर्नर सभेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद असायचा. आणि आम्ही विशेष म्हणजे डोर टू डोर असा प्रकारचा प्रचार त्या ठिकाणी केला. प्रचार यंत्रणेसारखी मजबूतपणे त्या ठिकाणी राबवली. प्रत्येक बूथपर्यंत आमचे कार्यकर्ते होते. आणि हे सर्व असताना आम्हाला केवळ 2-2.5 हजार मतदान होते, जे की आम्हाला नगरपालिकेत होते. हेच सांगायचे तुम्हाला तुमच्या माध्यमातून की या झालेल्या निवडणुकीत निश्चितच EVMमध्ये घोटाळा आहे, EVMचा मोठा स्कॅम्प आहे, हे आम्हाला सांगायचे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.